AMOL MITKARI यांच्या गाडीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, गाडीची तोडफोड सुरू केली. त्यानंतर सुरू झालेला आरोप प्रत्यारोपाचं आव्हान प्रति आव्हानांचं सत्र हे का सुरू झालं, याला कारण काय? अमोल मिटकरीही महायुतीत आणि राज ठाकरेही काही अंशी महायुतीत, तरी हा वाद का पेटतोय? raj thakrey यांनी नुकताच केलेला पुणे दौरा आणि त्यानंतर घडलेलं रामायण. अंदाजे सत्तर दिवसांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होणार हेही महाराष्ट्राला चांगलंच ठाऊक आहे. अशात raj thakrey येत्या काही दिवसातच महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. मनसे स्वबळावर विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच म्हणजेच पंचवीस जुलै रोजी मुंबईत झालेल्या सभेत जाहीर केलं होतं. मनसे हा सध्याच्या स्थितीत राजकीय मरगळ आलेला पक्ष आहे. या पक्षात नेता म्हणजे एकच नेता आहे, म्हणजे raj thakrey. बाकी स्थानिक पातळीवरती नेते म्हणवणारे आहेत, मात्र मनसेला सर्वात जास्त उणीव जाणवते ती कार्यकर्त्यांची. आहेत स्थानिक पातळीवरती काही, पण त्यांचे प्रयत्न पक्षाला उभारी देण्यासाठी पुरेसे पडत नाहीत हेही सत्य आहे. आणि raj thakrey यांच्या सभांना होणारी गर्दी मतांमध्ये परावर्तित न होण्यामागे हेही एक प्रबळ कारण पण आहे. नमस्कार, मी दिलीप. raj thakrey यांचा पुणे दौरा गाजला तो त्यांनी अजित पवारांवर केलेल्या आरोपांनी. सध्या मनसेला काय हवंय तर मनसे सध्या प्रकाश झोतात येण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण सरळ आहे, राज यांनी दिलेला एकला चालोरेचा नारा. राज्यात राज ठाकरेंचा दौरा योग्य उमेदवार कोण हे पाहण्यासाठी, त्याची पडताळणी करण्यासाठी सुरू होणार आहे. आणि त्या दौऱ्यापूर्वी मनसेला प्रकाशात कसं आणावं हे राज यांच्यासारख्या कसलेल्या नेत्याला ठाऊक नसतं तरच नवल. अजित पवार सध्या महायुतीचा एक भाग आहेत, मात्र त्यांची महायुतीत असणारी उंची eknath shinde आणि देवेंद्र फडणवीसांपेक्षा कितीतरी पटीने कमी असल्याचं राज यांनी चांगलंच हेरलं. आणि मग जे विधान आलं त्यांना मनसे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना राडा करायला भाग पाडलं. निमित्त झालं ते raj thakrey यांचा पूरस्थिती पाहणी दौरा. पूरस्थितीची पाहणी करताना राज काय म्हणाले? अजित पवार पुण्यात नसूनही पुण्याच्या धरणातून पाणी वाहिलं. या वाक्याला संदर्भ होता तो अजित पवारांच्या लघुशंकेच्या विधानाचा. धरणात पाणी नाही तर मी काय लघुशंका करू का, असं विधान अजित पवारांनी काही वर्षांपूर्वी केलं होतं. त्यावरून बराच वादही झाला होता. त्याच वाक्याचा संदर्भ घेऊन raj thakrey यांनीही विधान केलं होतं. मग सुरू झाली पुढची राजकीय चिखलफेक. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार AMOL MITKARI यांनी raj thakrey यांना उद्देशून काय म्हटलंय? भोंग्याचं आंदोलन फसलेल्या सुपारीबाजांनी अजित पवारांवरती बोलू नये असं वक्तव्य करत मिटकरींनी असं वक्तव्य करत आगीत तेल घालण्याचं काम केलं. मग मिटकरींनी माफी मागावी असं वक्तव्य मनसेकडून आलं आणि मिटकरी काही मागे हटायला तयार नव्हते. अशात मिटकरी शासकीय विश्रामगृहावरती आलेत ही खबर लागताच मनसे कार्यकर्ते मिटकरींना जाब विचारण्यासाठी ते पोहोचले. मात्र मनसे कार्यकर्त्यांना येताना पाहून पोलिसांनी मिटकरींना अँटी चेंबरमध्ये नेलं आणि मग तो राग मिटकरींच्या गाडीवर निघाला. आता हे झालं सारं राजकारण. यानंतर होणारी राजकीय चिखलफेक अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. AMOL MITKARI हे अजित पवार यांचे कट्टर समर्थक आहेत. AMOL MITKARI यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते शिवव्याख्याते आहेत आणि त्यांचं वक्तृत्व पाहूनच अजित पवारांनी त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. स्वाभाविकपणे अजित पवारांच्या कृपाआशीर्वादाने आमदार झाल्यानं मिटकरी खाल्ल्या मिठाला जागले. मात्र मनसेनं पुन्हा एकदा परफेक्ट टायमिंग साधलं. raj thakrey यांचा महाराष्ट्र दौरा उद्यापासून म्हणजेच एक ऑगस्टपासून सुरू होतोय.
अर्थात निवडणूक जवळ आली की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ॲक्टिव्ह होते असा आजवरचा इतिहास आहे. अशात raj thakrey यांनी अजित पवारांना लक्ष्य केलंय. सध्या अजित पवार हे युतीतले सॉफ्ट टार्गेट आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती वार करून महायुतीतले इतर बडे नेते आपल्यावरती फारसं काही भाष्य करणार नाहीत हे raj thakrey यांना चांगलंच ठाऊक आहे आणि झालंही तसंच. आजवर म्हणजे raj thakrey यांनी अजित पवारांवर केलेल्या विधानाला आज तीन ते चार दिवस झाले, मात्र अद्यापही महायुतीतल्या एकाही नेत्यानं त्यावरती भाष्य केलेलं नाहीये. raj thakrey येत्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत हे युती आणि आघाडी दोन्हीकडच्या नेत्यांना चांगलंच ठाऊक आहे आणि त्यामुळेच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर उपरोधिक टीका करूनही राज यांना कोणीही काहीही बोललं नाही. पुन्हा एकदा राज यांचं परफेक्ट टायमिंग इथे जुळून आलेलं पाहायला मिळालं. निवडणुकीपूर्वी आपला दौराही गाजवायचा आणि मनसेला आवश्यक असणारी वातावरण निर्मिती करायची, त्यात आले दोन चार आमदार निवडून तर मग जिथं म्हणजे युतीशी किंवा आघाडीशी बोलणी करून काहीही करून सत्तेत आपल्या पदाधिकाऱ्यांना बसवायचं. हो, राज यांनी पंचवीस जुलैलाच हे जाहीर करून टाकलंय. त्यामुळे आगामी काळात राज यांच्या दौऱ्यात असे आणखी काही वागबाण आल्यास आणि त्यांना राज्यात राजकीय वातावरण ढवळून निघाल्यास आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास किंवा तुमच्याकडे आणखी काही माहिती असल्यास तसंही नक्की सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.